गुड मॉर्निंग सर्वांचं स्वागत आहे आजच्या मिनी व्लॉगमध्ये. ठरल्याप्रमाणे मंदिराला जायचं होतं, तर सुरुवात केली डान्स वॉर्मअपने विथ मराठी सॉन्ग आणि घामाघूम झाल्यानंतर वॉर्मअप संपवला.
होठों को सीने से.
रामकृष्ण हरी मंडळी, सकाळचे साडेसात वाजलेले. डान्स वॉर्मअप नंतर आंघोळ करून घेतली. कावेरीची पण आंघोळ झाली आणि सकाळी सकाळी तिने मला हे छोटंसं फूल दिलं आमच्या झाडाचं तोडून. आणि आता मंदिराला जाण्यासाठी आम्ही रेडी आहे. कडगावात गेल्यानंतर सर्वात प्रथम महादेवांचं दर्शन घेतलं, म्हातोबा महाराजांचं दर्शन घेतलं, बजरंगबलीचं दर्शन घेतलं. म्हटलं चला जरा वेळ बसू आता. बसल्या बसून झाल्यानंतर घराकडे आलो. मंदिरावरून आल्यानंतर ठरल्याप्रमाणे डिस्कशन झालं. डिस्कशन निघलं, आता काय बनवायचं, आता काय बनवायचं म्हटल्यावर मग पटकन टमाट्याची चटणी नाव निघलं. टमाट्याची चटणी बनवायची म्हटल्यानंतर म्हटलं आज ना वेगळ्या प्रकारे टमाट्याची चटणी बनवायची. मग दाखवतो टमाट्याची चटणी.
मस्तपैकी टोमॅटो अर्धले कट करून घेतले, त्याला परतायला टाकले. आता ते परतेपर्यंत कचकच कचकच कांदा कापून घेतला. सर्व मटेरियल रेडी ठेवलं.
आता हे स्मॅश करण्याच्या लायकीचं झाल्यानंतर ही अशी त्याची साल निघेल, ती साल काढून घ्यायची चाकूच्या वगैरे कशाच्या साहाय्याने आणि मग याला स्मॅश करून घ्यायची चांगल्या प्रकारे. स्मॅश करून झाल्यानंतर कचकच कापलेला कांदा मिक्स केला, मसाले मिक्स केले, भाजी परतवली, भाजी रेडी झाली. चला भेटू या पुढच्या व्लॉगमध्ये.